मित्रांनो, फार फार वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे. एक गरीब मुलगा डोंगरावरच्या पडक्या झोपडीत राहत होता. तो दरिद्री असला तरी सोनेरी स्वप्ने पाहणारा होता. तो स्वप्नात कल्पना करीत असे की आपल्या मालकीचा एक सुरेख राजवाडा आहे. या कल्पना विश्वातनं त्याला काही क्षणातच झोपडीचं वास्तव सुद्धा दिसत असे. त्याला आपली झोपडी एकदम नकोशी वाटत असे. तो मनाशी म्हणत असे, काय हे माझं जीवन, ही झोपडी म्हणजे दुःख आणि दारिद्र्य यांचं माहेरघर आहे. माझ्या स्वप्नातील त्या राजवाड्याचा मी जर का मालक झालो तर काय बहार येईल. अशी कल्पना मनात आल्यावर एके दिवशी संध्याकाळी टेकडीच्या माथ्यावर बसून त्याने टेकडीच्या पायथ्याशी आपल्या स्वप्नातील राजवाडा पाहिला. त्या रात्री त्याला धड झोप आली नाही. पहाटेच तो टेकडीवरून पायथ्यावर दिसणाऱ्या स्वप्नातील महालाकडे ठेचकाळत चालला होता. हळूहळू सूर्योदय झाला. पूर्व क्षितिजावर अपूर्व सौंदर्य दिसू लागलं, पण त्याकडे त्याचं लक्ष नव्हतं. त्याला स्वप्नात दिसणारा टेकडीच्या पायथ्याशी असणारा राजमहाल गाठायचा होता. स्वप्नातील राजवाड्याचा शोध घेत तो दिवसभर फिरला, पण स्वप्नातला राजवाडा प्रत्यक्षात दिसणं शक्यच नव्हतं. संध्याकाळी तो पुन्हा टेकडीच्या पायथ्याशी आला. थकल्यामुळे विश्रांती घ्यायला तो तेथेच बसला. त्याने आपली नजर टेकडीच्या माथ्यावरील आपल्या चंद्रमौळी झोपडीकडे टाकली. टेकडीवरील देखावा पाहून तो आश्चर्यचकित झाला. त्याची झोपडी सायंकालीन किरणांच्या वर्षावात न्हावून निघाली होती. टेकडीवर जणू सोन्याचा मुलामा चढवला होता. त्याला ती आपली झोपडी आता स्वप्नातील राजवाड्यापेक्षा फार प्रिय वाटू लागली. मित्रांनो, आपणही त्या प्राचीन लोककथेतील अजान बालकाप्रमाणे वागत असतो. जे आपल्या जवळ आहे ते आपल्याला नकोसं वाटतं. ज्या गोष्टी आपल्यापासून लांब आहेत त्याची इच्छा आपण धरत बसतो. आपलं मन नेहमी भूतकाळाचा रवंथ करीत बसते किंवा भविष्यकाळाची स्वप्न पाहण्यात आपलं मन दंग होते. पण आपल्या हाती लागेल असा जो वर्तमान काळ असतो त्याच्याकडे आपण पाठ फिरवतो. आपल्या स्वप्नातील किंवा कल्पनेतील गोष्टी आपल्याला लाभतील या विचाराने आपण वेडावून जातो आणि वर्तमानाकडे आपण पाठ फिरवतो. परंतु जो माणूस आजचा दिवस व्यर्थ घालवतो त्याच्या हाती उद्याचा सोनेरी दिवस कधीच येत नाही. अशा कितीतरी निराश व उदास माणसं जगाच्या व्यवहारात आपल्याला भेटतात. ज्याची आपण स्वप्न रंगवली ते हाती आलं नाही, त्यामुळे ते रडत बसतात. जे लाभलं नाही त्याच्या दुःखामुळे त्यांना जे लाभलं आहे त्याची मातब्बरी त्यांना वाटत नाही. असा माणूस मृगजळाच्या मागेच धावत असतो आणि धावता धावता आपल्या हातातील चुडकाभर पाणी सुद्धा गमावून बसतो. कितीही धावलं तरी कल्पनेतील मृगजळ त्यांना लाभत नाही. जीवनात आम्ही आनंद व समाधान का बरं गमावून बसतो? कारण आपण बहुतेक वेळा चालू घडीची म्हणजे वर्तमानाची उपेक्षा करीत असतो. जीवनातील साध्या साध्या सुखाची आम्हाला किंमत वाटेनाशी होते. शिकार करून हातात आलेला एक ससा जमिनीवर धावणाऱ्या 50 सशांपेक्षा जास्त किमतीचा असतो हे आपल्या डोक्यात शिरत नाही. सर्वसामान्य माणूस काहीतरी अद्भुत घडेल याची वाट पाहत बसतो. तो म्हणतो, मला लॉटरी लागेल किंवा आफ्रिकेतील लांबचा काका अचानक येऊन आपली इस्टेट माझ्या स्वाधीन करेल. या कल्पनेतील सुखाची चव तो मनात घोळत ठेवतो आणि आजच्या सुखाला तो मुकतो. आपल्या बालकाचे दंतकड्या दाखवणारे सुमधुर हास्य त्याला आनंदी करत नाही.
एक विचारवंत म्हणतात की असे असंतुष्ट आत्मेच आपल्या इच्छेप्रमाणे घडत नाही म्हणून सतत कातावलेले असतात. अशा असंतुष्ट आत्म्यांना त्यांच्याजवळ जे आहे त्याबद्दल त्यांना आनंद कधी लाभतच नाही. असे लोक जे नाही त्याची चिंता करण्यात मशगूल असतात. अनेक लोकांना आपलं सुख कशात आहे हेच कळत नाही. ते आपलं समाधान व दुःख याला चिटकून बसतात, पण त्यांना हे समजत नाही की हाती असलेला वर्तमान काळात चांगले काम करण्यात प्रसन्नता आणि समाधान फुलत असते. चालू क्षणाचे सुख ज्यांच्या निकट असते ते त्यांना पकडता येत नाही. खरं म्हणजे आपल्या ध्येयाकडे वाटचाल करताना धडपड करण्यामध्येच खरं सुख असतं. कॉम्रेड डांगे सर वृद्धपणी म्हणाले होते की जेव्हा आम्ही मोर्चे काढत होतो, संप करीत होतो, तुरुंगात जात होतो, तेव्हा झगडण्याचे दिवसच आमच्या आयुष्यात सुखाचे होते. ते सर्व संपल्यावर आता आयुष्य मिळमिळीत वाटतं. परंतु अनेक लोक मात्र झगडताना जे ओरखडे उठतात त्याचेच दुःख मानित बसतात. माणसाच्या मनात तृष्णा हवीच असते, पण त्याबरोबर जे साधलं त्याबद्दल तृप्तीची गरज असते. जीवनात तृष्णा आहे व तृप्तीही आहे. तृप्तीच तृष्णा असेल तर त्या माणसाचं जीवन कष्टप्रदच होईल. इतिहास काळात घडलेली एक मजेदार कथा आहे. आपला पुत्र पराक्रमी व्हावा म्हणून आई वडिलांनी त्याचं नाव रिपुदमन असं ठेवलं. लहानपणापासून त्याला ढाल तलवारीशीच खेळायला लावलं, पण त्याला त्यासंबंधी कधीच प्रेम वाटलं नाही. तो तरुण झाला तरी त्याचं मन मात्र भित्रच राहिलं. एके दिवशी त्या राज्याची लढाई शेजारच्या देशाशी झाली. आईबापानं ठरवलं की आपल्या मुलाला युद्धासाठी पाठवायचं. त्याला मारून मुटकून घोड्यावर बसवलं. त्याच्या एका हातात ढाल दिली व दुसऱ्या हातात तलवार दिली व त्याला शिलेदार बनवून सैन्यात सामील व्हायला रवाना करायचं ठरवलं. पण रिपुदमन काही केल्या घोड्याला टाच देईना. वडील म्हणाले, का रे बाबा, आता कसली अडचण आहे? त्यावर तो म्हणाला की बाबा, माझे दोन्ही हात ढाल तलवारीत गुंतले आहेत. दोन्ही हात गुंतल्यावर मी लढू कसा? मित्रांनो, सर्वसामान्य माणसाची स्थिती रिपुदमन सारखीच असते. त्याला दिलेली साधनं अडचणीची वाटतात. रिपुदमनला त्याच्या पिताने ढाल तलवार लढण्यासाठी दिली, पण त्याला वाटलं ही साधनं सांभाळण्यातच आपले हात गुंतून पडल्यावर लढायला आपल्याजवळ राहीलच काय. प्रत्येक माणसाजवळ उत्कर्ष करण्यासाठी खूप साधने व कौशल्य निसर्गाने दिलेले असतात, पण अनेकांना त्या साधनांचीच अडचण होते. एका प्रसिद्ध लेखकानं म्हटलं आहे की आपल्या मनाची प्रसन्नता आपल्या सावलीसारखी असते. सावली पकडण्यासाठी जर एखादा धावू लागेल तर ती सावलीही लांबच लांब पडते, पण त्या सावलीकडे पाठ करून उभे राहिल्यास व पुढे चालू लागल्यास सावली तुमच्या मागोमाग येऊ लागते. खरी प्रसन्नता नुसत्या इच्छापूर्तीत नसते, तर यशापेक्षाही यशासाठी केलेले प्रयत्न जास्त सुंदर व संतोषदायक असतात. जगप्रसिद्ध लेखक टॉलस्टॉय यांची एक सुंदर कथा आहे. त्या कथेचं नाव आहे एका माणसाला जमीन केवढी लागते. ती कथा अशी आहे की एक घरगडी मोलमजुरी करून दिवस कंठत असे. त्याची घरमालकीन एकदा जमीन विकणार असते. तो घरगडी थोडं कर्ज काढून ती जमीन विकत घेतो, पण त्याची जमिनीची भूक वाढतच जाते. तो उद्याच्या सुखासाठी आजच्या सुख समाधानावर पाणी सोडतो. इतक्यात त्याला कळतं की जवळचाच एक जमीनदार आपली जमीन विकून टाकण्याच्या बेतात आहे. त्या जमीनदाराची जमीन प्रचंड मोठी असते.
तो जमीनदार त्या घरगड्याला एक अट घालतो की तू एका दिवसात जेवढ्या जमिनीभोवती धावत रिंगण घालशील तेवढी जमीन तुझ्या मालकीची होईल. जमीन मिळवण्याच्या प्रचंड आशा त्या घरगड्याला असते. दुसऱ्याच दिवशी सूर्योदयापूर्वी तो धावायला सुरुवात करतो. धावता धावता तो खूप लांब जातो. सूर्य अस्तमानाकडे वळलेला पाहून रिंगण पूर्ण करण्याच्या जिद्दीने तो अतिशय वेगाने धावू लागतो. रिंगण पूर्ण न झाल्यास सर्व मेहनत वाया जाईल म्हणून तो सूर्य अस्ताचलावर आल्यावर अतिवेगाने धावू लागतो. शेवटी धापा टाकत कसा बसा तो रिंगण जेथे सुरू झाले त्या जागेवर येऊन पोहोचतो व अतिश्रमाने कोसळतो आणि तिथेच त्याचा मृत्यू होतो. त्यावेळेस तो जमीनदार तेथे हजर असतोच आणि तो म्हणतो, अखेरीस 3.5 हात जमीनच काय ती माणसाला जरुरीची असते. आणि आपल्या हव्यासापोटी तो घरगडी आपला आनंद तर गमावतोच, पण शेवटी आपले प्राणसुद्धा गमावतो. आपण सर्वसामान्य माणसं वेगळ्या प्रकारे जमीन मिळवायचा हव्यास लागलेल्या त्या घरगड्यासारखेच आहोत. पडताच्या मागे लागून आपण हातचं सुद्धा गमावतो. माणसाने नेहमी तृप्ती आणि तृष्णा यांचं योग्य ते प्रमाण साधलं पाहिजे. द्रव्याने मिळणाऱ्या भरपूर वस्तू उपलब्ध झाल्यात म्हणजेच आनंदाने जगता येतं असं नाही. द्रव्याने प्राप्त होणाऱ्या वस्तू ही केवळ साधने असतात, पण द्रव्य या साधनेच्या मागे लागताना मनुष्य आपलं ध्येय विसरतो. उन्हाळ्यात माणसाला मोठी तहान लागते. ती तहान भागवण्यासाठी तो शीतपेय पितो, पण या कृत्रिम शीतपेयांनी उलट घशाला कोरड पडते. म्हणजे तहान भागवण्याचा उपाय शीतपेयासारख्या कृत्रिम गोष्टीत नसतो. माणसाला वाटतं की द्रव्य मिळवलं म्हणजे हसत खेळत जगता येईल, पैशाने काय वाटेल ते मिळते असा माणसाचा एक भ्रम असतो. हव्या त्या वस्तू मिळवल्या म्हणजे आपल्या जीवनात आनंदी आनंद होईल असं त्याला वाटतं, पण उपभोगाचा लोभ कधीच पूर्ण होत नाही. शिवाय आपल्या द्रव्याने जो माणूस एकलकोंडा राहून उपभोग घेतो त्याला त्या उपभोगाचं सुख लाभतच नाही. उपभोगाचं सुख संगतीनंच मिळतं. हसत खेळत जगायचं व त्यासाठी इतरांबरोबर भागीदार व्हावं लागतं. दुसऱ्यावर उपकार करण्यासाठी नव्हे तर आपल्या आनंदाची वाढ व्हावी म्हणून अशा आनंदाच्या भागीदारीची गरज असते. आपस्वार्थी, मत्सरग्रस्त आणि लालची लोकांना या जगात खरा आनंद कधीच मिळत नाही. थोडी सूक्ष्मपणे नजर टाकल्यास असं दिसेल की अनेक कुटुंबांनी हव्यासापोटी आपल्या आनंदाची वाट लावली आहे. या जगात किती जरी संपत्ती मिळवली असली तरी माणसाला आणखीन जास्त संपत्ती हवी असते. एखाद्या उद्योजकाकडे कितीही संपत्ती असली तरी व्यवसाय वाढवण्यासाठी तो कर्ज काढतो आणि त्याला रात्रंदिवस कर्जफेडीची चिंता लागते. गरीब गरिबीमुळे बेजार असतो व श्रीमंत आपल्या श्रीमंतीमुळे बेजार असतो. लेखक हेनरी ट्रुमन म्हणतात, जगातल्या निम्म्या लोकांना जीवनातील आनंद शोधून काढताच येत नाही. हे निम्मे लोक प्रत्येक गोष्ट पैशाच्या स्वतःच्या सुखसोयीसाठी करतात, दुसऱ्याच्या सुखसोयींचा विचार करत नाही. पण खरं सांगायचं तर दुसऱ्याकडून घेण्यापेक्षा दुसऱ्याला देण्यातच खरा आनंद असतो. पण बहुसंख्य लोकांना आनंदाचं हे मर्म समजतच नाही. माणसाला खरा आनंद मिळतो तो त्याच्या छोट्या छोट्या कामातनंच. या गोष्टी छोट्या छोट्या असल्या तरी जीवनात फार सुख देतात. जो माणूस स्वतःच्या स्वार्थाबरोबर दुसऱ्याचा सुखाचाही विचार करतो त्याच्याकडे आनंद आपल्या पायाने चालत येतो. दुसऱ्यांचा दुःखाचा भार कणभर जरी कमी करता आला पाहिजे. दुसऱ्याकरता थोडी तोशीच आपण लावून घेतली पाहिजे. आनंद व दुःख या दोन्ही गोष्टी मनाच्या अवस्था असतात. आनंद खाणीत सापडत नाही. ज्याप्रमाणे मधमाशा एक एक फुलातनं एक एक कण मध मिळवतात, त्याचप्रमाणे एकेका क्षणामधून वेचून आनंदाचा ठेवा मिळवावा लागतो. मधमाशी मध मिळवते, पण ती स्वतः कधी मध खात नाही. ते मध इतरांना मिळतं. मधाप्रमाणे आनंद निर्माण करावा लागतो आणि तो आनंद इतरांना वाटून टाकावा लागतो. त्यामुळे तो शतपटीने मिळतो. आनंद ही कोणाची मक्तेदारी नाही. आनंद कोणालाच तिजोरीत बंद करून ठेवता येत नाही. तो इतरांना वाटला पाहिजे. या जगात निसर्ग एक अजब जादूगार आहे. निसर्गाने माणसासाठी आनंदाचा फार मोठा ठेवा ठेवला आहे. म्हणून एक लेखक म्हणतात की सूर्योदयाबरोबरच माझ्या आत्मसूर्याचाही सूर्योदय होतो. सूर्याच्या आगमनामुळे सर्वत्र उत्साहाची व आनंदाची कारंजी उडू लागतात, कारण सूर्योदय होतो आणि तो सर्वांना प्रकाश देत सुटतो. माणसाला आनंद विभोर करणारी दुसरी गोष्ट म्हणजे समय. समयाचे दार सर्वांना सारखेच खुले आहेत. समय ही माणसाला मिळालेली एक अमूल्य दौलत आहे. अगदी कुबेर झाला तरी त्याला चार क्षणही विकत घेता येत नाही. समय ही बाजारात विकत न घेणारी अमूल्य संपदा आहे. संत कबीर एके ठिकाणी म्हणतात की प्रेम व समय बगीचात निर्माण होत नाही किंवा बाजारात विकत मिळत नाही. राजा असो वा प्रजा, प्रेम व समय कोणालाही आपलं सर्वस्व अर्पण करूनच मिळू शकते. आनंदाचं असंच असतं. खरा आनंद मिळवणं हीच जीवनाची इति कर्तव्यता असते. अमेरिकेतील गुलामांचा मुक्तिदाता अब्राहम लिंकन म्हणतो की लोक जेवढा आनंद मिळवण्याचं ठरवतात तेवढाच आनंद त्यांच्या वाट्याला येतो. आनंदाच्या बाबतीत सर्वसामान्य माणसाची अवस्था कस्तुरी मृगासारखी असते. कस्तुरीच्या गंधाने मृग वेडा होतो. कस्तुरी मृग सर्व वन पालथे घालतो आणि ती असते त्याच्याच बेंबीत. आनंदाचं सुद्धा असंच आहे. खरा आनंद आपल्या मनोबुद्धीतच लपलेला असतो. आपण त्या वेडावलेल्या कस्तुरी मृगाप्रमाणे तो आनंद बाहेर शोधत बसतो. आपण मनोबुद्धीचा आनंदाचा झरा विसरून जातो आणि दारोदारच्या पानपोईचा शोध घेतो. आपले मन प्रसन्न असलं म्हणजे सारी सृष्टीच आपल्याला हसताना दिसते. म्हणून मन प्रसन्न राखायला महत्त्व आहे. हे जग म्हणजे एक गोल घुमट आहे. तुम्ही रडाल किंवा हसाल त्याचाच प्रतिध्वनी तुम्हाला ऐकू येतील किंवा जीवन म्हणजे आरसा आहे. तुम्ही आनंदात किंवा दुःखात असाल तसेच प्रतिबिंब तुम्हाला जीवनाच्या आरशात पाहायला मिळेल. एक सुंदर कथा आहे. एका राजाला संपत्ती, नाच गाणे यात आनंद वाटत असे. एका ऋषीने त्याला सांगितलं की तू सुखी माणसाचा सदरा शोधून काढ. एक दिवस राजा वनात फिरायला गेला. त्याला रानात एक गुराखी दिसला. त्याचा चेहरा आनंदाने भरलेला होता. राजाने त्याला विचारलं, तू सुखी आहेस का? तो म्हणाला, हा काही प्रश्न झालास का? या निसर्गाच्या सानिध्यात माझं मन सुखाने पूर्णपणे भरलेलं आहे. राजाला वाटलं याचा सदरा मागून घ्यावा, पण त्यानं पाहिलं तर त्याचा अंगात सदराच नव्हता. आपणही त्या राजाप्रमाणे सुखी माणसाच्या सदरा शोधत फिरत असतो, पण लवकरच आपल्याला कळतं की खरं सुख त्या सदरात नसतं, तर आपल्या मनात असतं. आज विज्ञानाने माणसाला भरपूर सुख सोयीचं व वैपुल्याचं वरदान दिलं आहे.
तरीही माणूस सुखी झालेला नाही, कारण आपल्या सुखदुःखात तो इतरांना वाटेकरी बनवत नाही. त्यामुळेच वैपुल्य असूनही तो सुख समाधानी नाही. आनंद हा मनाचा धर्म आहे हे एकदा समजलं की काबाड कष्टही आनंदरूप होतात. एखाद्या महान ध्येयासाठी जेव्हा माणूस कष्ट सोसतो त्यावेळी त्या ध्येयासाठी धडपड करण्यात त्याला सुख व आनंद मिळतो. काही लोकांना सर्वत्र निराशा भरलेली दिसते. त्यांना आनंदाचे ओझरते दर्शनही होत नाही. ती माणसं डोळे असून आंधळी आणि कान असून बहिरी असतात. परंतु जो काम करतानाही गाणे गुणगुणतो त्याच्या डोळ्यातील ज्योती चमचम करतात. जीवन हे एक आनंदगीत आहे. हे जीवन आनंदाने काठोकाठ भरण्याचा धडा आपण गिरवला पाहिजे आणि आपण बालकवींप्रमाणे सदैवच म्हटलं पाहिजे, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे.